महाराष्ट्र लाईव्ह न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. आपण पाहत आहात महाराष्ट्र लाईव्ह न्यूज, बातमी जनसामान्याची.
समस्त वीरशैव लिंगायत समाज व शिवा संघटना वसमत यांच्या वतीने जगतज्योती महात्मा बसवेश्वर यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी. वसमत परिसरातील पूर्णा सहकारी साखर कारखाना येथे जगतज्योती महात्मा बसवेश्वर यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. कार्यक्रमाचे उद्घाटक म्हणून वसमत विधानसभेचे लोकप्रिय आमदार राजूभैया नवघरे यांची उपस्थिती होती. कार्यक्रमासाठी प्रमुख उपस्थितीत भारतीय जनता पार्टीच्या महिला जिल्हाध्यक्ष उज्ज्वलाताई तांबाळे, प्राचार्य नागनाथ पाटील, सभापती तानाजी बेंडे, बाळूमामा ढोरे, सचिन भोसले, राजकुमार एंगडे, विजयकुमार एंगडे, ॲडव्होकेट रणधीर तेलगोटे, प्राध्यापक रमेश मानवते, गौतम दवणे, डॉक्टर बाळासाहेब शेलूकर, डॉक्टर डिग्रेसे साहेब यांच्यासह लिंगायत समाज व शिवा संघटनेचे शेकडो पदाधिकारी उपस्थित होते. कार्यक्रमाचे प्रास्ताविक डॉक्टर बाळासाहेब शेलूकर यांनी केले. कार्यक्रमाचे आयोजन महादेव आप्पा एकलारे, जानकीराम टाले, कैलास भालेराव, संतोष आप्पा पटपोळे, संतोष एकलारे, विठ्ठल बाबळे, बबन कुरुंदकर, नरू पिंपळे, बालाजी लिंगायत, ओमकार लिंगायत, नवनाथ स्वामी, सोमनाथ भाग्यवंत, सुधाकर बेंद्रे, समस्त वीरशैव लिंगायत यांनी केले.
सर्वप्रथम आज महा जगज्योती क्रांतीसूर्य महात्मा बसवेश्वर यांच्या आठशे त्र्याण्णव्या जयंतीनिमित्त सर्वांना शिवा संघटनेच्या राज्य शाखेच्या वतीनं हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शिवा संघटनेच्या वतीनं दोन हजार दोन मध्ये महात्मा बसवेश्वर जयंती ही शासकीय पातळीवर करण्यासाठी शासनाला भाग पाडलं आणि तेव्हापासून आजपर्यंत महात्मा बसवेश्वर जयंती ही महाराष्ट्रभर हर्षोल्लासात साजरी होते आहे. शिवा संघटनेच्या वतीनं सुरुवातीला महात्मा बसवेश्वर जयंती ही अक्षय तृतीयेच्या दिवशी एक दिवसच साजरी न करता एक पंधरा दिवस पंधरवाडा साजरा करण्याला सुरुवात केली. परंतु महाराष्ट्रभर फिरत असताना धोंडे सरांना पंधरा दिवसाचा सुद्धा वेळ कमी पडू लागला. त्यामुळं आज महाराष्ट्रभरामध्ये वेगवेगळ्या राज्यामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी महात्मा बसवेश्वर जयंती ही दुई पंधरवड्यामध्ये साजरी होती आणि सुरुवात शिवा संघटनेच्या वतीनं एका ठिकाणी करून समारोह एक महिन्यानंतर महात्मा बसवेश्वर जयंतीचा हे केला जातो. आणि आज आपण पाहतो आहोत की महात्मा बसवेश्वरांचे विचार हे तळागाळात वीरशैव लिंगायतच समाज नाही तर सर्व समाज बांधवाबाबत पर्यंत ते जे महात्मा बसवेश्वरांनी बाराव्या शतकामध्ये काम केलंय, स्त्री समानता असेल, पुरुष समानता असेल किंवा जातीभेद नष्ट करण्याचं काम असेल किंवा या जगाच्या पाठीवर सर्वात पहिली लोकशाहीची स्थापना असेल, हे सगळे कामं महात्मा बसवेश्वरांनी आपल्या कार्यकाळामध्ये केलेले आहेत आणि ते समाज सर्व समाज बांधवांपर्यंत पोहोचवून त्याचा आपल्याला आस्वाद घेता यावा या उद्देशानं शिवा संघटनेच्या वतीनं हे महात्मा बसवेश्वर जयंती दुई पंधरवाडा साजरा करण्यात आलेला आहे. त्याचाच एक भाग म्हणून आज आपल्या बाबुळगाव वसमत पूर्णा सहकारी साखर कारखान्या कारखान्यावर सुद्धा आपल्या वसमत वसमत तालुक्यातील एकलारे महादेव एकलारे आप्पा हे यांच्या माध्यमातून आज बाबुळगावमध्ये महात्मा बसवेश्वर यांची आठशे त्र्याण्णवी जयंती साजरी होत आहे. त्यानिमित्त आम्ही सर्वजण या ठिकाणी उपस्थित आहोत आणि पुनश्च एकदा महात्मा बसवेश्वरांच्या जयंतीनिमित्त मी सर्व समाज बांधवांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो आणि याच ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.